नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पाच फेब्रुवारीला होऊ घातलेल्या आहेत. सत्तावीस जानेवारी हे उमेदवारी अर्ज माघार घेण्याची तारीख आहे. तोपर्यंत लक्षात येईल की निवडणुकीच्या रिंगणात किती उमेदवार आहेत ते. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाने नगर परिषद व महानगरपालिका निवडणुकीच्या वेळी एक तत्त्व म्हणून धोरण स्वीकारलं. भारतीय जनता पक्षातील कोणताही आजी माजी खासदार, आमदार आणि पदाधिकारी यांच्या कुटुंबात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उमेदवारी द्यायचं नाही, त्यांचं हे एक धोरण आहे. Latur जिल्हा परिषद निवडणूक उमेदवारी अर्ज अनेकांनी दाखल केले. सोळा तारखेला या अर्जाची छाननी झाली आणि छाननीच्या दिवशी छाननी संपताच अवघ्या काही मिनिटातच Latur जिल्हा भारतीय जनता पक्षाचे ग्रामीण विभागाचे अध्यक्ष माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये एक घाईघाईत प्रेस घेतली. ही प्रेस नेमकी कशासाठी घेतली, एवढी घाई का केली, हे जरी अस्पष्ट असलं तरी त्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी काय म्हटलं ते आपण ऐकूयात.
पार्टीचे जे धोरण ठरलं होतं की आमदार खासदारांचे पदाधिकाऱ्यांचे मुलं निवडणूक लढवायला नको, घरातल्या कुटुंबातला कुठलाही सदस्य निवडणूक लढवायला नको, अशा प्रकारचं जे धोरण पक्षाचं ठरलं होतं त्याप्रमाणे या Latur जिल्ह्यामध्ये कुठल्याही आमदारांचं, माजी खासदार, खासदार किंवा इतर कुठल्या पदाधिकाऱ्यांचं मुलं निवडणुकीमध्ये थांबलेले नाहीत किंवा त्यांना तिकीटही दिलेले नाही.
Latur जिल्ह्यातील भाजपाचे एक खंबीर नेतृत्व म्हणून ओळख असलेले Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील आमदार रमेश आप्पा कराड यांनी अक्षरशः आपला मतदारसंघ भाजपमय केलेला आहे. त्यांनी या निवडणुकीमध्ये त्यांचे चिरंजीव ऋषिकेश कराड यांना राजकारणात लॉन्च करायचं होतं असं एक वाटतंय. पानगाव येथे झालेल्या एका प्रचंड अशा मोठ्या जाहीर सभेमध्ये त्यांनी ऋषिकेश कराड यांची पानगाव गटातून उमेदवारी घोषित केली.
लोकांनी त्यावेळी त्यांच्या उमेदवारीला प्रतिसाद दिला आणि जवळपास प्रचाराची एक फेरी केली. वातावरण अत्यंत चांगलं असताना आणि ऋषिकेश कराड हे जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून फिरत असताना त्यांना चांगला प्रतिसाद होता. आणि नेमकं काल अचानक रमेश आप्पा कराड यांनी भारतीय जनता पक्षाचं उमेदवारी ही भाजपाच्या आमदार, खासदार आणि पदाधिकारी यांच्या कुटुंबातील असू नये हे धोरण स्वीकारलं असल्यामुळं आपण पानगाव मतदार गटातून ऋषिकेश कराड यांची उमेदवारी माघार घेत आहोत आणि त्या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ते आंबेकर यांना उमेदवारी देत आहोत असं त्यांच्या संवाद या कार्यालयामध्ये त्यांनी एक बैठक घेऊन घोषित केलं. आता प्रश्न असा पडतो की रमेश कराड यांच्या चिरंजीवाला त्यांच्या नेतृत्वाला विरोध करीत आहे का? का तर तसं पाहिलं तर या जिल्ह्यामध्ये इतरही माजी आमदार, माजी खासदार, पदाधिकारी यांच्या कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येने भाजपाच्या वतीने उभे आहेत. मग त्यांच्या या उमेदवारीला डावललं जाईल का अशी एक चर्चा या जिल्ह्यामध्ये चालू आहे. Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार राहिलेले त्र्यंबक भिसे यांनी नुकतंच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एवढंच नव्हे तर या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कामखेडा गटातून त्यांनी त्यांच्या वहिनी सरिता भिसे यांना भाजपाच्या उमेदवार म्हणून उमेदवारी दिलेली आहे. त्याही प्रचारात गुंतलेल्या आहेत. तसं पाहिलं तर Latur चे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार सुधाकर शृंगारे हे आता भाजपात आहेत. त्यांनी आपली कन्या सुप्रिया शृंगारे यांना चाकूर तालुक्यातील रोहिणा मतदार गटातून उमेदवारी दिलेली आहे. त्याही प्रचार करत आहेत. जवळपास त्यांची प्रचाराची पहिली फेरी पूर्ण झाली असावी. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश पदाधिकारी असलेले गणेशदादा हाके यांच्या वहिनी रेखाताई हाके यांना अहमदपूर तालुक्यातील खंडाळी जीप मतदार गटातून भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे. अशा अनेक उमेदवारी आहेत की अनेक उमेदवार कुठल्या न कुठल्या पदावर आहेत आणि त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना ही उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाचं हे धोरण काही फक्त आत्ता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ठरले असं नाही.
महापालिका आणि नगरपालिका निवडणुकीच्या वेळेसच हे ठरलं होतं. तरीही नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणूक आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये असं धोरण ठरलेलं असतानाही राज्यभरात आणि Latur जिल्ह्यात, Latur महापालिका क्षेत्रात देखील अनेक भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या पत्नी किंवा मुलांना किंवा सुनेला उमेदवारी दिलेली आहे. Latur चंच उदाहरण घेतलं तर माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि Latur शहर भाजपाचे जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्या पत्नीला या महापालिकेत भाजपच्या वतीने उमेदवारी देण्यात आली आणि त्या निवडूनही आल्या. अनेक ठिकाणी राज्यामध्ये मंत्र्यांच्या पत्नी नगराध्यक्ष झालेल्या आहेत. मग भाजपा या तत्वाचं किंवा आपण केलेल्या घोषणेचं अगदी तंतोतंत जिल्हा परिषदेच्या वेळीच का पालन करत आहे, असा एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. Latur जिल्ह्यातील औशाचे आमदार अभिमन्यू पवार त्यांनी त्यांच्या मुलाला परीक्षित पवार यांना औसा तालुक्यातून एखाद्या मतदार गटातून उमेदवारी द्यायचं निश्चित झालं होतं. त्याचप्रमाणे माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पत्नीला उमेदवारी द्यावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत होती. पण या दोघा जणांनीही हे जाणीवपूर्वक टाळलं आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. रमेश कराड हे आपल्या चिरंजीवाची उमेदवारी माघार घेतील असं वाटत नव्हतं किंवा घेऊ नये अशाच पद्धतीने त्या भागातील भाजपा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. तरीही एक उदारपणा दाखवून रमेशआप्पा कराड यांनी त्यांचे चिरंजीव ऋषिकेश कराड यांची उमेदवारी माघार घेतली आणि आंबेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाने माजी आमदार, खासदार, पदाधिकारी यांच्या कुटुंबियांना उमेदवारी देऊ नये हे ठरवलेलं धोरण एक तत्त्व म्हणून निश्चितच चांगलं आहे, पण प्रत्यक्ष व्यवहारात तशी अवस्था आहे का? आज पदाधिक पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबियाशिवाय कोणताही कार्यकर्ता हा सर्व बाजूने किंवा आर्थिकदृष्ट्या आणि इतर बाबतीत सक्षम राहत नाही किंवा त्याला सक्षम केलं जात नाही. मग यांचे पदाधिकाऱ्यांचे किंवा आजी माजी खासदार आमदारांच्या कुटुंबियाला उमेदवारी न देता सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायचं आणि निवडून आणायचं हे म्हटलं तर मोठं धाडस ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्ते घडवणाऱ्या किंवा नेते नेतृत्व घडवणाऱ्या कार्यशाळा समजल्या जातात, पण तशा दृष्टीनं अशात कोणताही पक्ष आपल्या कुटुंबियाशिवाय इतरांना, इतर सामान्य कार्यकर्त्यांना खतपाणी घालत नाही किंवा एखादी निवडणूक लढविण्यासाठी त्याला सक्षम केलं जात नाही. भाजपाने या जिल्ह्यामध्ये जी एक भूमिका घेतलेली आहे, जे तत्त्व ठरवलेलं आहे की नगरपालिका आणि महापालिकेत या तत्त्वाची अंमलबजावणी झाली नाही आणि जिल्हा परिषदेमध्ये जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं काटेकोरपणे हा एक क्रायटेरिया लावण्यात आलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता प पक्षात किमान Latur जिल्ह्यात तरी वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. सत्तावीस तारखेला उमेदवारी माघार घ्यायचं अंतिम दिवस आहे. या तारखेनंतरच स्पष्ट होईल की भारतीय जनता पक्षामध्ये किती मोठ्या प्रमाणात बंडखोरी होणार आहे ते. असं स्वरूप इतरही पक्षात आहे. आता पाहूयात नेमकं महापालिकेप्रमाणे भाजपाला या जिल्ह्यात अपयश येतं की दोन हजार सतराप्रमाणे पुन्हा एकदा भाजपा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सत्तेवर येईल, हे आपण पाहूया. हे पाहण्यासाठी निश्चितच आता पाच तारखे पाच फेब्रुवारी रोजी मतदान आणि सात ता फेब्रुवारी रोजी मतमोजणी आहे, त्यावेळी लक्षात येणार आहे. नमस्कार.
Audio Jungle.